दादरला उतरून इच्छित स्थळी लोकलने जायचं, तिथून माझं आणि लोकलचं कनेक्शन डेव्हलप झालं तेव्हा.
कसरत.
सो तेव्हा हे तो टास्कच होता, अजूनही माझ्यासाठी तो टास्कच आहे, कारण अजूनही मला ते लोकलचं गणित मला नाही कळलंय.
सो जसं मी म्हणते तसं 2024 मध्ये हा सिनेमा येणार आहे हे आम्हाला कळलेलं आहे, पण 2024 मध्ये जे तुझ्या प्रेक्षकांना पाहायचं तुला परत छोट्या पडद्यावर, ते घडणार आहे का?
Hopefully soon. मी, नमा आणि सुप्रियाताई आम्ही तिघी तर ठाण्यातच राहायचो, त्याच्यामुळे सतत काही ना काहीतरी खायला आणा आणि मग एकमेकांना तेवढा वेळ द्या. नम्रताही तुम्हाला सरप्राईजेस देईलच लवकरच.
कशी आहेस मैत्रिणी? तर बघितलंस तू की ही मुंबईची लोकल आणि मुंबईच्या लोकल मधला लेडीजचा डबा मी आता पकडलेला आहे. या मुंबई लोकलच्या लेडीज डब्यात तर चढलो आणि एक खास प्रवासी भेटणार आहे आपल्याला असं मला कळलं होतं आणि तडा सो ज्ञानदा आहे. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
एकदम छान. आणि मज्जा पिंकचा हा प्रवास सुरू झालाय लेडीज डब्यात आणि तिथे तू भेटशील असं वाटलं नव्हतं. आणि पिंक, येस येस.
आणि हेही वाव,
<laughs> तर मुंबई लोकल काहीतरी खास घडतंय हे तर कळलंच होतं. हा प्रवास सुरू झालाय, लेडीज डब्बा छान उभा राहिलेला आहे आणि ज्ञानदाचा कमबॅक होतोय असं सगळं सगळं बरंच काय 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 काय, कारण की कितीतरी दिवस स्क्रीनवरती तू दिसावीस, पाहायला मिळावं म्हणून फॅन्स उत्सुक होते.
अरे बापरे,
अखेर होतंय ते सगळं.
thank you so much, thank you so much. खूप असं एक स्फुरण दिलं तुझ्या शब्दांनी किंवा मोटिवेशन दिलंस तुम्हाला, पण thank you, thank you for that. मजा येते. आणि मुळातच म्हणजे लोकल आत्ता आपण जी बघतो त्याच्यापेक्षाही आमची जी लोकल आहे ती जरा विंटेज लोकल आहे <laughs> आधीची, जी आत्ता आपल्याला बघायला मिळत नाही. So it is fun.
त्यावेळच्या या जो काळ आहे हा 2000 2004च्या मधला, तेव्हा लोकलच्या काही आठवणी आहेत, लेडीज डब्याच्या मुळात काही आठवणी आहेत?
Absolutely not, not at all. म्हणजे मी आता म्हणजे माहितीच आहे, it is very evident की मी पुण्याची आहे, त्यामुळे ट्रेनशी संबंध होता आमचा, कारण आम्ही म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडचे <laughs> असल्या कारणाने सांगली, सातारा, कोल्हापूर, सो कोयनेने जाणं येणं हे व्हायचं. पण लोकलचा आणि माझा काहीच संबंध नव्हता. इनफॅक्ट मुंबईशीच आमचा फारसा काही संबंध नव्हता.
मुंबईशी संबंध आला ते म्हणजे मी ऑडिशन्सना वगैरे यायला लागले तेव्हाही मी डेक्कन क्वीनने ट्रॅव्हल करायचे, यायचे जायचे डेक्कन क्वीनने. आणि तेव्हाच म्हणजे दादरला उतरून इच्छित स्थळी लोकलने जायचं, तिथून माझं आणि लोकलचं कनेक्शन डेव्हलप झालं तेव्हा.
कसरत.
सो तेव्हाही तो टास्कच होता, अजूनही माझ्यासाठी तो टास्कच आहे, कारण अजूनही मला ते लोकलचं गणित मला नाही कळलंय समहाव. म्हणजे ईस्ट वेस्टमध्ये सुद्धा माझं कन्फ्युजन होतं बरेचदा ट्रेनमधनं उतरल्यानंतर, कारण गंडणारच ना आपण म्हणजे दुसरीकडे कुठेतरी गेलो तर हां.
हा, हो, ते असू शकतं. येस, नक्कीच.
सो त्यामुळे मी कॉन्शियस पण होते बरेचदा, आणि गर्दी ऑब्व्हियसली.
येस. पण हा लेडीज डब्बा थोडा स्पेशल आहे, कारण की इथून तुझा एक नवीन प्रवास सुरू होतोय आणि खूप छान असं कॅरेक्टर आहे. मी काही फार डिटेल्स डायव्हल्ज करणार नाही आहेत आणि त्या कळणार आहेत हळूहळू, पण एक वेगळं कॅरेक्टर आहे आणि खूप त्याला छटा आहे असं मला कळलेलं आहे. सो कशी तयारी सुरू आहे?
तयारी खूप छान चालू आहे. तयारी काय आता म्हणजे शूटिंग चालूच आहे, मजा येते. आणि मुळातच कुठल्याही चित्रपटाची प्रोसेस ही इंटरेस्टिंग असते, वेगळी असते. आणि म्हणजे आत्ताच एका मालिकेचा मोठा एक्सपिरियन्स गाठीशी घेऊन मी आता चित्रपटाकडे वळली आहे पुन्हा पुन्हा म्हणू शकतो, किंवा फायनली काय एक चित्रपट एक चांगला मी घेऊन येते.
<laughs>
सो तीही एक एक्साइटमेंट आहे. आणि very fun persons people are working with me. म्हणजे
हो. धमाल तर होतच असणार.
प्रथमेश, पृथ्वीक आणि मनमीत, म्हणजे ज्यांच्या कॉमेडीची चर्चा होते आजकाल, ज्यांच्या टायमिंग्सचे किस्से आहेत, दाखले दिले जातात.
मनमीत किस्से.
<laughs> सो अशी माणसं माझ्याबरोबर काम करतायत. सो दमल्या थकल्यासारखं होत नाही अजिबात. म्हणजे अशी माणसं सोबत असताना एक ती एक म्हणजे ऑन our on एक ती वेगळी एक प्रोसेस असते.
अरे
म्हणजे back of the camera also एक तो एक्सपिरियन्स असतो.
हा,
सो तीही एक मजा आहे. सो सगळंच असं हो, फिंगर्स क्रॉस ठेवून सगळं चालू आहे सध्या.
छान छान. येस, आणि ते असंच छान छान सुरू राहू देत. सो जसं मी म्हणते तसं 2024 मध्ये हा सिनेमा येणार आहे हे आम्हाला कळलेलं आहे, पण 2024 मध्ये जे तुझ्या प्रेक्षकांना पाहायचं तुला परत छोट्या पडद्यावर, ते घडणार आहे का?
I can't commit right now, पण होपफुली सून.
वा. सो let's आपले आता फिंगर्स क्रॉस ठेवूया. ज्यांना ज्यांना तिला छोट्या पडद्यावर पाहायची उत्सुकता आहे त्यांना.
आम्ही तर सगळे म्हणजे प्रेक्षक असतील, आम्ही सगळे तुला तुझ्या ठिपक्यांच्या रांगोळीच्या कुटुंबाला खूप मिस करते. जेव्हा असं कामात असते तेव्हा त्यांना किती मिस करते?
खूप मिस करते त्यांना मी, प्रचंड मिस करते. आणि स्पेशली जी गर्ल गँग आहे, म्हणजे अजूनही आम्ही कनेक्टेड आहोतच. जेवताना त्यांची आठवण येते बरेचदा. आणि आता कसं आहे, शूट आमचं ठाण्यातल्या ठाण्यात असायचं, आम्ही राहायचोही ठाण्यात. म्हणजे मी, नमा आणि सुप्रियाताई आम्ही तिघी तर ठाण्यातच राहायचो. त्याच्यामुळे सतत काही ना काहीतरी खायला आणा आणि मग एकमेकांना तेवढा वेळ द्या. आणि तू सेटवर आली आहेस, येस तू सेटवर आली आहेस, आणि त्या सेटवर पण इतकी जागा होती बाहेर की मग म्हणजे अक्षरशः मेकअप वगैरे झाल्यानंतर वेळ आहे तर मग आपण वॉकच करू, मग इव्हिनिंग वॉक्स, असंच बरंच काही काही घडायचं तेव्हा.
मेकअप रूमच्या रील्स. हो.
आणि आत्ता म्हणजे एक सवय पण होते ना कधी कधी आपल्याला आपल्या आजूबाजूच्या माणसांची, त्यामुळे थोडंसं असं एक रुखरुख जाणवते.
थोडं.
पण मी आतल्यात मी खरंच खूप खुश आहे आणि किंवा सॅटिस्फाईड आहे असं म्हणूया की सईला जे अपेक्षित होतं ते सईला मिळालं thipkyanchi rangoli. सुप्रियाताई स्टारवरती तिची सिरियल चांगली चाललेली आहे. आणि परत सुप्रियाताईला ज्या रूपात बघायला मी उत्सुक होते, कारण माझी पहिली सिरियल सख्यारे, त्याच्यामध्ये सुप्रियाताई वॅम्प होती किंवा खलनायिका होती.
राईट.
आणि आता पुन्हा ती खलनायिका म्हणून सगळ्यांच्या समोर आली आहे आणि तिचा परफॉर्मन्स म्हणजे मी तिची आता ताई माझ्यासाठी एक वेगळं समीकरण आहे, पण म्हणून नाही, पण तरी मी तिच्या परफॉर्मन्सची खूप मोठी फॅन आहे. नम्रताही तुम्हाला सरप्राईजेस देईलच लवकरच. So everything is going good. आणि तनू पण आमची सध्या थिएटर पण तिचं उत्तम चालू आहे. ती पुन्हा म्हणजे एक back to basics is also very important.
right.
So हे सगळंच आहे. आमचा स्वप्नील पण तुम्हाला एक छान सरप्राईज देईल.
तर कुटुंब छान सेट झालंय आणि मज्जा मज्जा सगळं छान छान सुरू आहे. परत आपण जरा या मुंबई लोकलकडे येऊया आणि या लेडीजच्या डब्यात येऊया. जेव्हा कळली की एक फिल्म अशी आहे आणि लेडीज डब्बा डब्बा असणार, पण जेव्हा कळलं की सेट लागतो आणि हा जो लुक आहे तो पहिल्यांदा पाहिलास तेव्हा काय रिॲक्शन होत?
खूप सुंदर, खूपच छान. म्हणजे तेव्हाच्या लोकल्स मी नव्हत्या बघितलं, मे बी तुम्ही बघितलं असेल किंवा जे नेटिव्ह मुंबईकर्स असेल त्यांनी बघितलं असेल, पण माझा काहीच संबंध नाही.
हा, फारच जात.
पण त्यामुळे म्हणजे फारच मस्त वाटलं हे सगळं बघून. आणि अगेन आता त्याच्यामध्ये शूट करायचं आहे, सो तो कम्फर्ट पण असला पाहिजे, तेवढी जागा असली पाहिजे. त्या सगळ्याच गोष्टींवरती एक टिकमार्क होत असल्या कारणाने it's very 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 nice feeling.
आणि सत्य घटनेवर आधारित सिनेमा असं आम्हाला कळलेलं आहे. फार काही डिटेल्स आमच्यापर्यंतही पोहोचलेल्या नाही आहेत, पण सत्य घटनेवर आधारित एक अनोखी, आगळी वेगळी आणि हळवी लव्ह स्टोरी आहे असं कळलंय. सो हे जेव्हा सगळं असतं आणि हे सगळे छोटे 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 छोट्या गोष्टी असतात, तेव्हा ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून स्वतःचं काय एक वेगळं वर्किंग असतं?
जेव्हा ती गोष्ट रिअल घडलेली असते तेव्हा आपल्याला एक तर मुळात ती स्टोरी पूर्णपणे व्यवस्थित माहीत असते, ते कॅरेक्टर पूर्णपणे माहीत असतं, कारण ते तसं झालेलं आहे आणि आपल्याला ते तसं करायचं आहे. नवीन म्हणजे रिअल स्टोरी म्हणा, म्हणजे रिअल स्टोरी म्हणजे अशी किंवा फिक्शन स्टोरी जी जी लिहिली गेलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला कॅरेक्टर वर्किंग करून स्वतःमध्ये ते एस्टॅब्लिश करायला लागतं आणि त्या सगळ्या गोष्टी म्हणजे ते होतं. सो त्या दोन वेगळ्या वेगळ्या प्रोसेसेस आहेत किंवा ते एक पद्धत वेगळी वेगळी आहे. पण एक्सप्लेनेशन जे मला पण दिलं गेलेलं आहे किंवा नरेशन मला जे दिलं गेलेलं आहे ते पण फार उत्तम प्रकारे दिलं गेलं. आणि आमचे जे दिग्दर्शक आहेत अभिजित सर, ते मुळात आता जी ही गोष्ट जेव्हा घडली होती तेव्हा ते त्याचे साक्षीदार आहेत, ते त्याचे भाग आहेत मुळातच स्वतः ते, आणि त्यांनीच ही स्टोरी लिहिलेली आहे. त्याच्यामुळे ती समजायला आणि ते सगळं ग्रास्प करायला उलट जास्त सोपं गेलं, कारण त्यांनी ते सगळं अनुभवल्यामुळे त्या पद्धतीत त्यांनी ते आमच्यापर्यंत पोहोचवलं आणि आम्ही ते आता कॅमेऱ्यासमोर ते सादर करायचा आम्ही प्रयत्न करतो.
त्या पद्धतीत पोहोचवलं. सो आता तर ह्या लेडीज डब्याबरोबर, ह्या मुंबई लोकल बरोबर ज्ञानदाचा प्रवास सुरू झाला आहे. बरेच टप्पे अजून येणार आहेत, बरेच स्टेशन्सवरती ती आपल्याला पुन्हा पुन्हा भेटणार आहे. सो सध्या तरी गप्पा आम्ही इथे थांबवतोय, पण तिला खूप ऑल the best. असेच मस्त मस्त काम करत राहा आणि आम्हाला भेटत राहा, आम्ही उत्सुक आहोत. जाता जाता आपल्या सगळ्या तिथे बसलेल्या मैत्रिणींना काय एक मैत्रीपर काहीतरी सांगायचं असेल तर काय?
मला असं वाटतं की लोकलमध्ये किंवा एक जी एक ट्रेन असते आणि लेडीज डबा पुरेपूर मदत करते आणि आपलं आयुष्य हे तसंच आहे आणि स्पेशली म्हणजे स्त्रियांचं आयुष्य तसंच आहे. खूप केऑस आहे, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची माणसं आयुष्यात येतात, खूप वेगळ्या वेगळ्या फ्रंट्सवरती आपल्याला लढायचं असतं. हां, म्हणजे जसं लोकलमध्ये एखादी बाई, एखादी प्रेग्नंट बाई बघायला मिळते तुला, एखादी म्हणजे क्लरिकल लेवलला जॉब करणारी बघायला मिळते, काही म्हणजे एक्झिक्युटिव्ह लेवलला जॉब करणाऱ्या बघायला मिळतात, काही कानातले विकायला येतात, काही खाऊ विकायला येतात.
हो.
सो ते फार एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीची जशी आपल्याला माणसं किंवा जशा बायका बघायला मिळतात. तर आपलं आयुष्यही तसंच आहे ना, ते काही वेगळं नाही आहे. म्हणजे फार वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी आपल्यासमोर येतात, कधी पॉझिटिव्ह येतात, कधी निगेटिव्ह येतात. पण ह्या एका गोष्टीमुळे मला असं वाटतं की लोकल ना आपल्याला एक सर्वायवल इन्स्टिंक्ट जे आपलं असतं ते जास्त स्ट्रॉंग करतं असं मला फार वाटतं.
ते स्पिरिट देतं सगळं.
हो हो हो, असं मला फार वाटतं. सो ते स्पिरिट मी, तू आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींच्या आयुष्यात तसं जिवंत राहो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती प्रत्येक स्त्रीने तिच्या आयुष्यात करावी.
क्या बात.
आणि खूप प्रॉब्लेम्सना सामोरं जायला लागतं आपल्याला, पण at the end of the day स्त्रीच असते जी सगळ्यांच्या सगळ्यांच्या मदतीला तिला धावून जायलाच लागतं. असं नाही, पुरुषांनो तुम्ही हे ऐकून व्हिडिओच्या खाली कमेंट करायला लागू नका लगेच, पण
एक ती मॅटर्नल इन्स्टिंक्ट थोडीशी जास्त येते.
मॅटर्नल इन्स्टिंक्ट म्हणा आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा ज्या स्त्रियांवरती असतात ते सगळं.
थोडीशी एक आपसुकी आलेली असते.
हां, सो लोकलला कसं काही झालं, मेगा ब्लॉक झाला, काही झाला, एका जागी थांबणार थोडा वेळ पण परत सुरू होणार ना.
तो सुरूच व्हायचं.
सो ते फार सिमिलरिटीज आहेत असं मला आत्ताच मी विचार करता करताच मला हे <laughs> सुचलंय.
क्या बात आहे.
पण yes, so all the very best to all of you. आणि छान छान सुंदर दिसा आणि तुमच्या आतलं जे एक काय म्हणू, तुमच्या आत ज्या गोष्टी राहून गेल्या असतील त्या गोष्टीसुद्धा तुम्ही अचीव करा. कारण मला असं वाटतं आता हा स्त्रियांचा काळ आहे.
वा वा.
म्हणजे इतक्या स्त्रिया वेगळ्या वेगळ्या गोष्टी अचीव करतायत आजकाल. सो तसंच तुम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी अचीव करत राहा आणि आमच्यावर कलाकारांवरती जसं तुम्ही प्रेम करता तसं प्रेम करत राहा. याच्या आधीच्या प्रोजेक्ट्सवरती तर म्हणजे ओसंडून प्रेम वाहत होतं आणि we are very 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 grateful for that. आणि इथून पुढे जे आमचे प्रोजेक्ट्स येणार आहेत तुमच्यासाठीच चाललंय सगळं <laughs> आणि तुमच्यावरती खूप गोष्टी अवलंबून आहेत. सो असंच प्रेम देत राहा आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांनाच, तुलाही खूप खूप शुभेच्छा आणि let's progress together.
Thank you. Yes, let's progress. सगळ्याच जणी असंच छान छान भेटत बोलत राहू.
<laughs>
सो मैत्रिणी, काळजी घे, पुन्हा भेटू.
मैत्रिणी, तूही काळजी घे, गंडस मैत्रीण. भेटूया.
Thank you, thank you so much. Yes.
<laughs>